कवळी कोणाची कोणाचीच नाव असणार.
मका जरा वाळलेली आमची, असं वरचा वरचा पाला खात नाही, असं वाळल्याला असं गोडा पांगवी ते. मका लय शिल्लक आहे वरती, मका लवकर चारायची आणि जरा पाऊस पडला आणि चारायला आला ना गोठ्याला डायरेक्ट बाहेर बांधायचे. ते ऑफिस होतं आपलं एवढं मोठं, इथं आत रूम आहे एक, इथं दोन आणि इथं तीन, आणि स्टोर रूम गेली ती. चांगलं ऊन पडलं, हे सात तारखेपर्यंतच ऊन आहे, नंतर परत पाऊस चालू होईल. त्याच्या आधी आम्हाला हे पूर्ण करून घ्यायचं पटक्यात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास नाही बारा वाजल्यात, वासराला नाही ना पान दाखवायचे, त्यामुळे गोठ्यात आलो. ह्यांनी टबरा इकडे टाकून दिलेत. सकाळी यांना कुठे टाकली होती मक्याची. होय, आता हे मका जरा वाळलेली आमची, असं वरचा वरचा पाला खात नाही, असं वाळल्याला असं गोडा पांगवी ते. शपथ लय पांगवले राव यांनी. हे पहिलं साफ करून दे, नंतर पान दाखवतो यांना. तो आहे ना सहा जून पर्यंत पाऊस उघडणार आहे असा, सहा जून नंतर परत चालू होणार आहे. त्याच्या आता आमचं टोकन आहे ना, अं, कानेवाडीचं आपण टोकन काढलो होतो, कानेवाडी दोन तारखेपासून चालू होणार आहे. मग दोन आपला तिसरा दिवस, मग ते तीन जूनला आपला टोकन आहे बरोबर दुसऱ्या दिवशीचं. आज लय वार आहे राव, हे जरा झाकाय पाहिजे याला, याच्या दगड बिगड ठेवून द्यायला पाहिजे. याला कुदर होते आपल्याकडं. टिकाव टिकाव कुठं गेला, टिकाव तिथं टाकून याच्यावर उडणार नाही. तसं बांधलेलं आहे आम्ही चारी बाजून याला, ते मग कर लईच हवा आहे. आणि तिथली श- शिल्लक राहिलेली मका दिली टाकून याला तिघांना, एक एक पाटी टाकून दिली, तीन पाट्या होत्या. अजून आमच्याकडे मका लई शिल्लक आहे वरती, मका लवकर चारायची आणि जरा पाऊस पडला आणि चारायला आला ना गोठ्याला डायरेक्ट बाहेर बांधायचे. तिकडे बाहेर डायरेक्ट गोठ्याला एका दोरी बांधून ठेवायचं, यांना नाही चाराय बांधायचं, यांना फक्त रिलॅक्स करायला बांधायचं, नंतर आतला गोठा धुवून घ्यायचा असा. काल धुतला असा. ओके ओके झालं एकदम साफसफाई केली, मागं जर लोट लोटून घेतलं सगळं.
ऑफिस होतं आपलं एवढं मोठं. इथं आत रूम आहे एक, इथं दोन आणि इथं तीन, आणि स्टोर रूम गेली ती. हे सिंगल काय सोफा लावलाय का रे बाहेर लावला मग तुम्ही? आणि फ्रीज कोणा ठेवला होता? अरे <laughs> ए, ये गार गार नाही याच्यात, फक्त लाईट चालू आहे. हिरा अरे रूम माझी होती अख्खी. हा अरे पहिलं चांगलं होतं रे आपलं. एसी काढून द्यायला होतं कंपनीला ना. आणि हे गेलं रे. एसी कंपनीला न्याला काढून.
गाडीची आरसी घरी.
याला दाख तोडायला लागेल. शीट पण तुटलेली आता आणि काच पण तुटलेली ना. हे पत्र अँगल आहे ना आपल्याला त्या मुरमा व्यवस्थित लावायला लागणार आहे. त्याला काळा झालाय, पाणी साचलं ना सडून जाईन पत्रे अँगल राव. हे कामाचे आहे सगळे आणि बरंच हे मग तर मुरमाला आलं त्याला आहे ना सांगितलं लोकेशन कसं टाकायचं काय, त्याला जागा मोकळी करून द्यायला लागेल. आज नाही उद्यापासून चालू करणार म्हणला तो. म्हणजे या साईड ना का स्टॉक करून ठेवायचा मुरुम आणि ताना शेटच्या जेसीबी आहे सगळं, मग पांगावता येईल लगी. पोरांनी फोन केला गोठा आहे म्हणून, आपल्या गोडायला मागं बांधायचे, चरायला बांधू म्हणलं मग. आता अडीच वाजले रे साधारण. आज चांगलं ऊन पडलं, हे सात तारखेपर्यंतच ऊन आहे, नंतर परत पाऊस चालू होईल. त्याच्या आधी आम्हाला हे पूर्ण करून घ्यायचं पटक्यात, अदरवाईज नाही परत हाल होईल लई. आणि ड्रेनेज बंद करायला बंद नाही करायला जाऊन ते ओव्हरफ्लोची जाऊन चॉकअप निघलंच नाही याचं. मग शेट गोठ्यात आलो, पार्सल भजी काय वडापाव आणि हे आणलं ना, पाणी बाटली आणली मग शेटनी एक वडापाव आणले आणि बेळ आणलीत. आता वडापाव आणि बेळ खायचीत. गोठ्यात आलो साडेचार वाजले आत्ता. जाडून बिडून घेतलं आणि कडा लावून टाकलं, शेण पण टाकली. तर लय वेळ लागतो राव जाडून घ्यायला, लय कष्ट होत्यात, भरपूर कष्ट होत्यात. एक मिनिट हाताला दुखायला, या हातावर पडलं राव, इथं लागलं ना कापलं, इथं हातावर पडलं लय दुखा लागलं. आता झाडून बिडून घेऊन बसलो परत थोडं बसायला. ते मुरमावाला आलो होतं, मग परत गोट्या येऊन बसलो. घरी येतं झोप यायना, म्हणलं बेळ खाऊ, मस्त बेळ खाऊ जरा. बेळ आणि वडापाव आणलाय. तर मग शेत या.
साईराम तन्मय.
पाच वाजले आता बरोबर. आपल्याला आहे ना गोडीला लक्ष्मीला बाहेर न्यायचंय. लगाम लावली तिला, तिला बाहेर न्यायचं. इथं बाहेर नेऊ माग तर मी पण बसणार जाव. आता नेलती मी पण व्हिडिओ नव्हती मावली, आपण चालत चालत नेलती. ए शान काढा जरा तन्मय शेट, टाकला टाकला.
अशी काढायची आय लेवलला.
बाई कवळी बसत ना अशी पायी बसा ना.
कवळी कोणाची कोणाचीच नाव असणार.
तन्मय शेठ ऑन फायर. तिची लय तब्येत रे, त्याच्यामुळे ते कवळी नाही बसत बरोबर.
आणि गादी का नाही?
गादी नाही, ते लय तयार आहे ती, पाय मांडी दुखत ती,
मान दुखत
ते लयच तयार आहे रे. ते असं पाय जुळवतात बस एकामेकाला. हा
पोटाला पाय मारला.
का थोडी चालव ना थोडी.
सवय नाही आपल्याला.
हा लक्ष्मी अरे लय चालू आणतो तिला.
लय दिवसांनी बसलो ना असं होतं आहे.
चल. गोड्यावरती बसायची सवय नाही ना, मांडीला दुखा लागली राव. किती वर्षातून बसलो असून आता मी. जवळपास माझ्या गोदं गोड सहा सात वर्ष आधी होतं ते, पण एवढं हाईटचं होतं, त्रेसष्ट इंचाचं होतं, चांगलं मापाचं. दार लावून याला ना आंबवण टाकून देतो साडेपाच वाजले बराबर. ही हाईट अंदर आहे ना बारीक, ही बारीक झालेली, पण हे सगळं काढलं ना एकदा नंतर काय प्रॉब्लेम नाही यायचा. आणि लांब टाकायला लागणार आता. टाकली आणला म्हणजे वाळली ना लय कुट्टी राव. हे पाडतात खाली गोड्याने एवढी पाडलेली एकट्याने. अरे बावट राव, दोन दोन टप टाकले तरी पण ह्याला तर एकच टप टाकाय पाहिजे वाटतं मग. आणि नंतर संपवल्यानंतर एक टाकू टाकता येईल याला. सहा वाजले आत्ता, झालं काम सगळं उरकला तर घरी जायला लागेल.